नमस्कार, मी श्रेयस जोगळेकर. प्रतिभेच्या सावल्याच्या पाचव्या भागात आपल्या सर्वांचं खूप स्वागत. आपण या उपक्रमाला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल आणि प्रेमाबद्दल खूप धन्यवाद. असंच प्रेम देत राहा. आजचा विषय आहे विरह. आपण आधीच्या भागांमध्ये प्रेम पाहिलं, प्रेमयुगुलाची भेट पाहिली, पण सगळ्याच व्यक्तींच्या बाबतीत प्रेम तितकं यशस्वी आणि शेवटपर्यंत टिकतंच असं नाही, आणि त्यांना विरह हा वाट्याला येतो. आता दोन कवी त्या संकल्पनेवर किती वेगळ्या प्रकारे व्यक्त होतात ते आपण पाहूया. पहिले जे गीतकार आहेत ते खूप मोठे संगीतकारही होते, यशवंत देव. त्यांच्या गीतातला हा जो नायक आहे त्याची प्रेयसी त्याच्यासोबत नाहीये आणि त्याचं दुःख, शोक तो या गीतातून व्यक्त करतोय. ना आता आठवी का अशा चांदराती, उरे मौतिका वीण शिंपाच हाती. आता आठवी का अशा चांदराती, उरे मौतिका वीण शिंपाच हाती. उषाला उभी ती जुनी स्वप्न माया, प्रिया आज माझी नसे साथ द्याया. नको धुंदवारे नको चांदण्याया, प्रिया आज माझी नसे साथ द्याया. आणि त्याचबरोबर कवी मंगेश पाडगावकरांच्या कवितेतला, गीतातला हा जो नायक आहे त्याला त्याचं प्रेम नाही मिळालं, ते टिकलं नाही, पण तरीही तो म्हणतो की शेवटी या जन्मामध्ये ज्यांना दुःख होतं तेच हे गीत गाऊ शकतात. आणि माझ्या जन्माच्या शेवटी, माझ्या आयुष्याच्या शेवटी मला कुठल्या गोष्टीचं समाधान राहील ते म्हणजे मी प्रेम केलं. आणि तो म्हणतो, इथे सुरू होण्या आधी संपते कहाणी, साक्षीला केवळ उरते डोळ्यातील पाणी, डोळ्यातील पाणी.
जखम उरी होते ज्यांच्या तेच गीत गाती. लाख चुका असतील केल्या केली पण प्रीती, अखेरचे येतील माझ्या हेच शब्द ओठी. लाख चुका असतील केल्या केली पण प्रीती, अखेरचे येतील माझ्या. धन्यवाद.